शुभ सकाळ. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पिण्याचं पाणी आणायचं खालून, तर हांडे वगैरे साफ करून घेतले. इकडे यांनी पिण्याचं पाणी आणलेलं आहे आणि माझी भाजीची तयारी झाली आहे. कुकर लावलेला आहे. पिण्याच्या पाण्याबरोबर त्यांनी दूध पिशवी पण घेऊन आले, दूध नव्हतं घरात. आणि मग इथं भाजी घातलेली आहे, दूध पण तापत ठेवलं आहे. आणि इकडे यांची जायची तयारी चालू आहे आता कामावर. आणि माझे डबे भरायचे कामं चालू आहेत. तर मी डबे त्यांना नाश्ता वगैरे दिला आणि डब्बा भरायला घेतला. तर भात, चपाती, मटकी असं डबा भरून घेणार. भाजी थोडी गरम आहे तर ती थंड करत होती मी. आणि खूप दिवस झाले मी ब्लॉग पण टाकले नव्हते, कारण का माझे ब्लॉग आलेच नाही. माझे व्हिडिओ आलेत पण अर्धे अर्धे आलेत आणि काय काय मेमरी फुल झाली मोबाईलची, मग अर्धे व्हिडिओ आलेच नाही, मग मी ब्लॉग टाकलेच नाही. हा सॅटर्डेचा व्हिडिओ आहे, तोच अपलोड करणार आहे आणि तिथून पुढे मग जे व्हिडिओ आहेत ते सगळे अपलोड करणार आहे. इथे यांचं चहा नाश्ता चालू आहे. अजून पिल्लू उठला आहे झोपेतून आणि तो खाली काल खेळायला गेलेला तर पडला आहे, तर गुडघा फोडून घेतला आहे चांगलाच असं खाली गेलेला तर. आणि इकडे यांना आम्ही सोडायला चाललो आहे. इथे कामावर यांना सोडून स्कूटी घेऊन येणार आहे, कारण का पिल्लूच्या स्कूलमध्ये जायचं आहे, त्याचा ओपन डे आहे आज स्कूलमध्ये. त्यांना सोडून परत आम्ही मग घरी आलो. त्याचं ॲपल खायचं चालू होतं, मला ॲपल वगैरे कट करून दिला आणि आम्ही नाश्ता वगैरे करत होतो दोघंजणं. तर नाश्ता करता करता थोडा टाईमपास केला, रील वगैरे बनवल्या. आणि मग इथं भांडी वगैरे पडली होती चहाची, जेवणाची वगैरे, मग ती सगळी साफसफाई करून घेतली. कारण कसं आम्ही संध्याकाळी जाणार आहे बहिणीच्या घरी, ह्यांना विचारलं, हे बोलले जा म्हणून, तर बघू आता. आणि मग भांडी वगैरे साफसफाई करून घेतली सगळी. पिल्लूला सांगितलं झाडू मार, कारण का आज सुट्टी आहे त्याला स्कूलला. तर म्हणलं एक काम कर, झाडू मारून तरी घे. तो झाडू मारत होता. मग इकडे मी हा बेड सगळा आवरला, अस्तव्यस्त पडला होता तो बेड आवरून घेतला पूर्ण. आणि सामान होतं काय खाली पडलेलं ते सगळं उचलून वगैरे ठेवलं. पिल्लूला बोलले नीट झाडू मार, तो तो कसा टाईमपास चालला आहे त्याचा, इकडून तिकडून उड्याच मारायचं काम करत होता खूप वेळ. मग नंतर झाडू मारून घेतलं, म्हणलं कचरा भरून टाक आता. इथे गॅस ओटा साफ करून घेते, कारण का संध्याकाळी जर जेवण बनवेन नाही म्हणून माहिती नाही. इथं बोललेच जा, आता संध्याकाळी बघा त्यांचा मूड कसा चेंज होईल, लगेच म्हणतील आता नको जाऊ उद्या जा म्हणून. मग गॅस ओटा साफ करून घेतला आणि जायची तयारी करते आता. पहिले स्कूलमध्ये जाणार ओपन डेला आणि मग तिथून मग मी कामावरती जाणार आहे. त्याला घरावर लक्ष ठेव. स्कूलमध्ये आले तर जास्त पॅरेंट्स नव्हते, ही पिलूची टीचर होती. आणि ते मग संध्याकाळी घरी आले, बोलले मला मसाले भात तरी घाल. मग मसाले भात घालत होते, मसाले भात घातला आणि कपडे धुवायला गेले. कपडे पडले होते भरपूर, मला कपडे धुवून वगैरे जावं म्हणून मसाले भात घातला. आणि हे घरी आल्यानंतर बोलले आता नको जाऊ, उद्या सकाळचा, आता नको जाऊ. मग मी काय बनवलंच नव्हतं, मग ह्यांनी बटाट्याचा रस्सा बनवला आणि ब्रेड आणले, असं मी जेवण केलं. Bye, good night.